अकोला खंडवा railway साठी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेतल्या जात असल्याने शेतकरी आक्रमक. तब्बल पाच गावांनी टाकला लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार. बुलढाण्यात एकच खळबळ. जमिनीचा योग्य मोबदला द्या, अन्यथा मतदान करणार नाही. buldhana जिल्ह्यातून जाणाऱ्या अकोला खंडवा railway लाईनसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेतल्या जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील कुवरदेव, खेललोण, खेलशिवापूर, खेलमाळी, खेलवर्गे आणि करमोडा गावातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी या railway प्रकल्पासाठी संपादित केल्या जात आहेत. मात्र या शेतकऱ्यांना मोबदला देत असताना अत्यंत कवडीमोल भावाचा मोबदला शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडून कुठलीच दखल घेतली जात नसल्याने आगामी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय. या बहिष्कारामुळे buldhana जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे.
तर सर, अकोला खंडवा जे railway प्रकल्प जो जात आहे, तर आम्ही सगळे हे बाधित शेतकरी आज उपविभागीय आता अधिकारी आता यांना आगामी लोकसभा आणि विधानसभा ते मतदानावरती आम्ही बहिष्कार आता टाकलेला आहे. ते त्या कारण आम्ही सहा महिन्यापासून या शासनाला आता वेळोवेळी हे निवेदन आता देऊन सुद्धा जर शासनाला जर जाग येत नसेल आणि चार दिवसाचं हे मागच्या महिन्यात आम्ही उपोषण केलं, उपोषण सोडते वेळी या साहेबांनी आम्हाला अशा आश्वस्त केले होते की आपल्या maharashtra मध्ये असे काही निवाडे जर झालेले असतील की जे हंगामी बागायती आणि बारमाहीनुसार जे झालेले आहेत तर ते मला निदर्शनास आणून द्या, मी वरिष्ठांचा मी अभिप्राय घेतो आणि त्यानुसार तुमचे न्यायनिवाडे करतो. तर परंतु आज आम्ही आता वर्धा पुसद आणि भोर तालुक्यातील हा पुणे जिल्ह्यातील जो निवाडा त्यांना दिलेला आहे तो निवाडा हंगामी बागायती आणि बारमाही बागायतीनुसार झालेला असल्यावर सुद्धा जर शासनाकडून आम्हाला कुठल्याच प्रकारचं उत्तर मिळत नसेल आणि व्ही सीचं नोटिफिकेशन हे जारी झालेलं आहे, व्ही सीच्या नोटिफिकेशननुसार आम्ही कुठल्याच प्रकारच्या कोर्टात जाऊ शकत नाही किंवा काही याचिका दाखल करू शकत नाही. त्यामुळे आम्ही संतप्त सर्व शेतकऱ्यांनी आगामी लोकसभा आणि विधानसभा मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत.
आमचं अतोनात नुकसान आहे. आज आमच्या जमीनचे भाव अं, जर प्रायव्हेटमध्ये एकामेकांनी जर घेतली गावातच तर आमच्या जमीनचे भाव जवळ सर जवळजवळ पंचेचाळीस ते चाळीस चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये एकराची जमीन आहे आमची. हां, तर आम्ही त्याच्यापासून आम्हाला जो शासनाकडून मोबदला भेट भेटणार तो खूप अल्प भेटणार आहे, कमी भेटणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. आम्हाला शासनाने आमच्या जमीननुसार मोबदला शासनाच्या नियमाने बागायतीचा द्यावा अशी आम्ही यांना बरेच महिन्याची विनंती केलेली आहे. आज जवळजवळ सहा महिने आम्ही सर अन्नत्याग उपोषणाला पण बसलो होतो.
चार पाच सहा तीन दिवस आमचं उपोषण त्यांनी सोडलं आहे, तरी आम्हाला अजून निर्णय मिळत नाही आहे. आम्ही कलेक्टरकडे पण जाऊन आलो आहे, आम्ही आयुक्त साहेबाकडे पण जाऊन आलो आहे अमरावतीकडे. हां, आम्ही जवळजवळ आमच्या चपला घसलेल्या आहे असं म्हटलं तरी चालेल. मग आम्ही शेवटी हा निर्णय घेतलेला आहे की लोकसभा निवडणूक आलेला आहे, आम्ही बाराही गावचे प्रत्येक रोडवर, प्रत्येक स्टॉपवर गावाच्या तिथं बहिष्काराचे फलक लावणार आहे आणि गावातून आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास Jantoddhar मराठीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.